नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Food by Sangita चॅनलमध्ये. आज आपण वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बटाट्याचे पापड. खायला खूप चविष्ट आणि बनवायला अगदी सोपे हे बटाट्याचे पापड आज आपण अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. असे हे खुसखुशीत बटाट्याचे पापड वर्षभर अगदी सहज टिकतात. चला तर पाहूया. बटाट्याचे पापड बनवण्यासाठी इथे मी 6 मीडियम साईजचे बटाटे घेतले. बटाटे आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचे आहे. त्याआधी हे बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. एका कुकरमध्ये पाणी घेऊन हे बटाटे त्यामध्ये घालायचे. कुकरमध्ये बटाटा बुडेल इतपत पाणी घ्यावं, त्याला झाकण लावून त्याच्या 5 ते 6 शिट्ट्या घ्या. बटाट्याचे पापड बनवताना साबुदाण्यापेक्षा बटाट्याचे प्रमाण जास्त असावे. 1 किलो बटाट्यासाठी आपण 150 ते 200 ग्रॅम साबुदाणा घेऊ शकतो. 5 ते 6 मीडियम साईजच्या बटाट्यासाठी इथे मी एक सपाट कप साबुदाणा घेतला आहे. इथे तुम्ही पापड बनवण्यासाठी कुठल्याही कंपनीचा साबुदाणा वापरू शकता. साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 कप साबुदाणा घातला. साबुदाणा आपल्याला अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिटे भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा आपल्याला अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे साबुदाणा छान फुलतो. साबुदाणा व्यवस्थित भाजला की मिक्सरमध्येही छान लवकर बारीक होतो. अशा प्रकारे आपला साबुदाणा भाजून झाला की एका पसरट भांड्यामध्ये थंड करायला ठेवायचा. साबुदाणा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचा. मिक्सरमध्ये बारीक केलेला साबुदाणा एका चाळणीने चाळून घ्यायचा. अशा प्रकारे आपला साबुदाणा छान चाळून झालेला आहे. साबुदाण्याची छान पावडर तयार झाली आहे, तुम्ही पाहू शकता. साबुदाण्याची पावडर तयार झाली की बाजूला ठेवून द्यायची व कुकरमधील बटाटे बाहेर काढायचे. तुम्ही पाहू शकता आपले बटाटे छान उकडले आहे, थंडही झाले आहे. बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व बटाट्याची साले काढून घ्यावी. बटाट्याची साले काढून झाले की लगेच हा बटाटा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. बटाटा बारीक करण्यासाठी एका पसरट भांड्यावर पुरणाची चाळण ठेवली. अशा प्रकारे आपण ग्लासच्या मदतीने हा बटाटा बारीक करून घेणार आहोत. तुम्ही यासाठी तांब्या किंवा कुठलेही भांडे वापरून हा बटाटा बारीक करून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता ग्लासने अगदी सहज आपले बटाटे स्मॅश होत आहे, अजिबात वेळ लागत नाही. पुरणाची चाळण घेतल्यामुळे त्यावर बटाटा अगदी एकसारखा बारीक होतो. अशा प्रकारे आपले सर्व बटाटे बारीक करून झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. बारीक केलेला बटाटा आणि साबुदाण्याची पावडर आपल्याला आता एकजीव करून घ्यायची आहे. इथे आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे, त्या यामध्ये घालायच्या आहे. हिरव्या मिरच्या घातल्या की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. सर्व साहित्य अगदी छान एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य एकजीव करून घेतले. हे मिश्रण आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचे आहे.
त्यासाठी गॅसवर एक पसरट भांडे ठेवले व त्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी घेतले. भांड्यावर चाळण ठेवून त्यावर हे एकजीव केलेले मिश्रण घातले. हे मिश्रण चारी बाजूनी व्यवस्थित पसरून घ्यायचे. सर्व मिश्रण एकसारखे पसरून झाले की त्यावर एक झाकण ठेवावे. हे मिश्रण आपल्याला 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवर वाफवून घ्यायचे आहे. असे हे बटाटा साबुदाण्याचे पापड बनवताना मिश्रण थोडेसे वाफवून घेतले की आपले पापड अजिबात चिरत नाही व अगदी खुसखुशीत होतात. खायलाही खूप चविष्ट लागतात आणि अगदी तोंडात टाकले की लगेच विरघळतात. मिश्रण थंड झाले की पुन्हा एकजीव करून घ्यायचे व त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवायचे. हे पापड आपण एका रोटी मेकरच्या सहाय्याने बनवणार आहोत. इथे आपण 2 प्लास्टिकचे पेपर रोटी मेकरच्या आकारात कापून घेतले. रोटी मेकरच्या आतल्या बाजूला एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा, त्यावर लाटी ठेवायची व त्यावर परत एक प्लास्टिकचा कागद ठेवायचा व रोटी मेकरच्या सहाय्याने हलका दाब द्यायचा. अशा प्रकारे आपण सर्व पापड एका प्लास्टिकच्या कागदावर वाळत घालणार आहोत. तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे आपल्याला सर्व पापड बनवून घ्यायचे आहे. असे हे बटाट्याचे पापड आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर हे पापड तुम्ही 2 दिवस सावलीत वाळवायचे व नंतर 1 तास ऊन द्यायचे. असे हे पापड तुम्ही उपवासामध्ये किंवा एरवी कधीही तुमची खाण्याची इच्छा झाली तरी तळून खाऊ शकता. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या 6 मीडियम साईजच्या बटाट्यामध्ये अगदी 30 ते 35 पापड तयार झालेले आहेत. असे हे झटपट बटाट्याचे पापड आपले तयार झालेले आहे. हे पापड मी 2 दिवस उन्हामध्ये कडक वाळवले. असे हे झटपट बनणारे बटाट्याचे पापड उन्हाळ्यामध्ये बनवले की वर्षभर सहज टिकतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हे पापड खूपच आवडीने खातात. असे खुसखुशीत आणि तोंडात विरघळणारे पापड तुम्ही सर्वांनी नक्की बनवा. चला तर पापड छान वाळले आहे, आता तळून पाहूया आपला पापड कसा झाला ते. इथे मी पापड तळण्यासाठी एका कढईमध्ये थोडे तेल घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये एक बटाट्याचा पापड घातला. तुम्ही पाहू शकता आपला बटाट्याचा पापड फुलून किती मोठा झाला आहे. काही बटाट्याचे पापड तळल्यानंतर लाल होतात, कडक होतात, पण आपला पापड अजिबात तसा झाला नाही. अगदी खुसखुशीत असा पापड तयार झाला आहे. असे हे बटाट्याचे पापड बनवून आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो. उपवासाला किंवा एरवी कधीही हे पापड खायला खूप छान लागतात. असे हे छान पांढरे शुभ्र बटाट्याचे पापड तुम्हाला आवडले की नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. महाशिवरात्र जवळ आली आहे, त्यानिमित्ताने तुम्हीही सर्वांनी हे पापड नक्की बनवा. अशा प्रकारे आज आपण हे पापड अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. अशा प्रकारचे पापड घरातील सर्व मंडळींना आवडतात, त्यामुळे असे ताट भरून पापड तळावे लागतात. असे हे पापड तळून ठेवले की लहान मुले येता जाता खूप आवडीने खातात. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.